नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सर्वात प्रथम मी एका दादानी मला कमेंट अशी केली होती की मॅडम, तुम्ही व्हिडिओ खरंच खूप छान करता आणि मग रेग्युलर का टाकत नाही? तर हे थोडं आत्ता अलीकडं माझं शेड्यूल टाईट झाल्यामुळं मागं पुढं होतं, एवढंच, बाकी काय नाही. शाळेची कामं आणि दादा मी सर्व्हिसला असल्यामुळं मला थोडंसं ते इकडं तिकडं होऊन जातं. चॅनेल मोनो होऊन बरेच महिने झालेत, परंतु हे असं शेड्यूल असल्यामुळं मी शक्यतो प्रयत्न करत असते की व्हिडिओ रेग्युलर टाकायचे, पण होत नाही ते कधी कधी. प्रयत्न आता करणारच आहे मी. दरवेळी माझं असंच होतं, ठरवते आणि मागं पुढं होऊन जातं. तर मी बरीच वर्ष म्हणजे 16 ते 17 वर्ष पेपर मीडियाला पण काम केले. चांगली सदरं वगैरे लिहित होते मी आणि चांगला अनुभव आहे मला मीडियाचा. पण आपण या गोष्टीला न्याय देण्यासाठी थोडा वेळ पण द्यावा लागतो. त्यामुळं मला चॅनेल मोनो झाला म्हणजे जरासं मी त्यावेळी रेग्युलर व्हिडिओ करायची आणि करून ठेवायची अगोदर. मध्यंतरी आज कामं आता अशी वाढली शाळेतली की बोलायचं कामच नाही, म्हणजे ते पुष्कळ एकदम रेग्युलर माहिती भरणं हे ते, त्यातून मग इंटरनेटचा प्रॉब्लेम. कधी कधी व्हिडिओ पण माझे 10 वाजले तरी यायचे नाही, तितकं स्लो नेट असायचं. इथलं काम सुरू असल्यामुळं रस्त्याचं वगैरे बऱ्याच गोष्टी होत्या त्याच्यात, त्यामुळं ह्या गोष्टी व्हायच्या नाहीत रेग्युलर. तरी पण त्यातून मी प्रयत्न सुरूच करते. आणि मला तुम्ही जी कमेंट केली की तुमचे व्हिडिओ छान असतात, त्याबद्दल धन्यवाद. कारण बऱ्याच वेळा असं होतं की व्ह्यूज फार महत्त्वाचे असतात. तुमच्या चॅनेलचे सबस्क्रायबरपेक्षा पण तुमचे व्ह्यूज फार महत्त्वाचे असतात. कधी कधी तुमचे सबस्क्रायबर पण तुमचे व्हिडिओ बघत नसतात, ज्यांचे बघत असतात त्यासोबत ज्यांनी सबस्क्राईब केले नसतं चॅनेल ते पण बघत असतात. त्यामुळे व्ह्यूज फार महत्त्वाचे असतात, लाईक महत्त्वाचे असतात, कमेंट्स पण महत्त्वाचे असतात. तर मला चांगलं वाटतं की मी आत्तापर्यंत यूट्यूबवरती काम करते आणि मला चांगल्या कमेंट्स येतात, ह्या गोष्टीचा मला खरोखर अभिमान आहे. तर मी सर्व्हिसला असल्यामुळं हे मागं पुढं होत राहतं. कधी कधी घरचे पण प्रॉब्लेम असतात आणि वेळ द्यावा लागतो, अशा वेळी हे होतं. पण मला खूप आनंद झाला की तुम्ही मला चांगली कमेंट केली आणि मला प्रोत्साहन दिलं. शक्यतो मी व्हिडिओ जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न करीन. आता मी नवीन वर्षावर ते करायलाच असं घेतलेलं, परंतु एडिटिंगला वगैरे मग शाळेतून आल्यावर वेळ होतो. शाळेच्या वेळेत काय आपण करू शकत नाही या गोष्टी. आणि मग नेट स्लो असतं, फोन येतात, लिंक शाळेच्या काय काय लिंक्स असतात त्या भरावायच्या असतात, त्यामुळं होतं मागं पुढं. आता एक प्रयत्न जास्तीत जास्त मी करणार की रेग्युलर व्हिडिओ टाकायचे, म्हणून मी उपस्थिती आपली असायलाच पाहिजे यूट्यूबवर, म्हणून रोज एखाद दुसरा शॉर्ट टाकत असते.
तर मला आता असं वाटतं की आपण नियमित टाकावेत, आपल्याला कोणीतरी आवर्जून चॅनेल आपलं बघतं आणि आपल्याला ॲप्रिशिएट करतं, याबद्दल मला समाधान वाटलं, म्हणून हा व्हिडिओ मी बनवला. तर रेग्युलर व्हिडिओ टाकणं ही अत्यंत गरजेची बाब असते. जेव्हा तुम्हाला इन्कम वगैरे स्टार्ट होतो तेव्हा तुम्हाला एक प्रोत्साहन मिळतं. मोनो झाल्यानंतर देखील मला प्रोत्साहन मिळालेलं, मी टाकायचे व्हिडिओ आणि लोक बघायचे देखील, पण रेग्युलर जर नसतील तर तुमच्या व्ह्यूज पण कमी होत जातात. हे मला तुम्ही नक्की आवर्जून सांगितलं. तर खास मी ठरवून टाकले की जे जेवढं होईल तेवढं मी टाकण्याचा प्रयत्न करेन. निदान आठवड्यातनं 3 तरी एक दिवस आडानं का असेना पण व्हिडिओ बनवायचे. तर असं होतं, मग रेग्युलर व्हिडिओ असतील तर तुमचे व्ह्यूज चांगले येतात आणि रेग्युलर व्हिडिओ नसतील तर व्ह्यूज चांगले येत नाहीत. कामानिमित्त मला थोडं बाहेर पण जावं लागलं 8 दिवस, अशा वेळी मला ते शक्य नाही झालं. पण तुमच्या शब्दाला मान देऊन मी ठरवलं की किमान फार मोठे नसले तरी, आणि मुळात माझे व्हिडिओ जास्त मोठे नसतात की लोकांना इतका वेळ पण नसतो, म्हणून मग मी शॉर्ट टाकण्याचा प्रयत्न करते. तो माझा एक छंद आहे कॉमेडी करणं, त्यामुळे मी तसा पण प्रयत्न करत असते. तर शक्यतो यापुढं असा मी प्रयत्न करेन. खरं म्हणजे व्हिडिओ टाकणं यूट्यूबवर हे फार कष्टाचं काम असतं. माझ्या बऱ्याच भगिनी रेसिपी करणाऱ्या असतील किंवा शिलाई करणाऱ्या किंवा आर्टिकल्स पण दाखवणाऱ्या असतात, त्या खूप कामं आपल्या वेळ वगैरे सांभाळून त्या गोष्टी करत असतात आणि त्यांचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. तर मी मग माझं थोडंसं ॲडव्हान्समध्ये जातं कसं की नोकरी असल्यामुळं, पण आता चॅनेल उघडले म्हटल्यावर आणि लोकांना आपले विचार, आपले व्हिडिओ आवडतात, भले थोडे लोक असू देत, परंतु आपला व्हिडिओ फुल वॉच करतात, या गोष्टीचा मला खरोखर आनंद आहे. तर काम करत करत हा व्हिडिओ बनवला आणि ठरवलं की आपल्याला जर असं प्रोत्साहन देणारं कोणी असेल तर आपण नक्कीच रेग्युलर व्हिडिओ टाकायचे. आणि